ज्या महापुरुषांना वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची व संवर्धनेची शपथ घेऊन ती सत्तेमध्ये उतरवली ते राजे शिवछत्रपती. आणि ज्या शूरवीर वारसदार कवीनं वयाच्या अवघ्या 9 वर्षाच्या काळात 140 विजयी लढाई केल्या आणि एकदाही तह केला नाही, एकदाही पराभूत झाले नाही आणि ज्यांच्या इतिहासाची पानं पलटताना आपल्या अंगावर देखील शहारे येतात आणि ज्यांच्या नावाने आपली संघटना चालते असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचं सर्व थोर महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या छावा मराठा सेना या छावा संघटनेच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यासपीठावर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कालिदास दादा वाडेकर, भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे ते उपाध्यक्ष आहेत. तसेच किशोरभाऊ आवारे, रुपालीताई, पल्लवीताई तनपुरे आयरे, पल्लवीताई आयरे, प्रवीणभाऊ करपे यांसह ज्यांच्या हस्ते आजच्या या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बाबाजी शेठ काळे, तसेच श्रद्धाताई सांडभोर, नितीनभाऊ गोरे, बाळासाहेबजी शिंदे, विशालभाऊ नाईकवाडी, प्रवीणभाऊ बोबडे, बापूभाऊ वाघ यांसह अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील या संघटनेच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिले. सर्वप्रथम आपणा सर्वांचं छावा संघटना संस्थापक या नात्याने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने ह्या संघटनेचं रोपटं मी नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यामध्ये 2006 साली लावलं होतं. हे रोपटं आता 19 वर्षामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये पोहोचलं. परंतु हे पोहोचवत असताना या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी किंवा या संपर्क कार्यालयासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने मेहनत घेतली, या पुणे जिल्ह्यामध्ये मेहनत घेतली, असे या संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा संगीताताई नाईकरे त्यांनी चाकणमध्ये संपर्क कार्यालय 2 वर्षांपूर्वी सुरू केलं. त्या माध्यमातून संपूर्ण परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम सुरू झालं आणि त्यांच्याच ऑफिसला त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या ज्योतिताई पडवळ असतील, संगीताताई कड असतील आणि त्यांच्या सहकारी असतील, त्या त्या ठिकाणी काम करत होत्या. काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना नेतृत्व करण्याची एक उणीव भासली, चांगलं नेतृत्व त्यांच्यामध्ये तयार झालं आणि त्यांनी ठरवलं की राजगुरूमध्ये जी शक्ती होती, देशप्रेम होतं, जी भक्ती होती, अशा पवित्र भूमीमध्ये जर आपण संपर्क कार्यालय उभं केलं तर या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून महिला असतील, दीनदलित दुबळे लोक असतील, त्यांचं काम खऱ्या अर्थाने या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून मी आयोजकांचं मनपूर्वक तुम्हाला टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला संघटनेच्या प्रत्येक व्यक्तीचं मी नाव घेऊ शकत नाही, परंतु महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी असेल, पुणे जिल्हा कार्यकारिणी असेल, खेड तालुका अर्थात राजगुरुनगर तालुका कार्यकारिणी असेल आणि सर्वच इतर सर्व बाहेरून आलेले देखील पदाधिकारी असतील, महिला असतील, जेंट्स असतील, आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर फार वेळ घेणार नाही, वेळ खूप झालेला आहे कालिदास भाऊ, त्याच्यामुळे मी खऱ्या अर्थाने सांगतो, छावा ही अशी चळवळ आहे जी कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, परंतु ज्या ज्या वेळेस राजकीय क्षेत्रातील लोक, सामाजिक क्षेत्रातील लोक विशिष्ट प्रकारे गुंडगिरी, दादागिरी करतील, सर्वसामान्य लोकांचं काम करणार नाही, त्यावेळेस त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम छावाच्या माध्यमातून आम्ही 19 वर्षापासून करत आहोत, इथून पुढे देखील करणार आहोत. खऱ्या अर्थाने कालिदास दादा, आम्ही राजकीय लोकांना छावाच्या व्यासपीठावर बोलवत नाही, आम्ही छावाच्या व्यासपीठावर अशा राजकीय लोकांना बोलवतो की ज्यांनी समाजामध्ये खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, खरोखर काहीतरी चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये एक आदर्श उभा केला, अशाच लोकांना व्यासपीठावर बोलवतो. त्याच्यातले तुम्ही आहात, तुम्ही आदर्श आहात म्हणून आम्ही छावाच्या व्यासपीठावर बोलवलं. आणि आम्ही निश्चितपणाने भविष्य काळामध्ये जे जे सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आदर्शपणे काम करतील अशा लोकांना पुढे जाऊन घेण्याचं काम आम्ही करणार आहोत, हे प्रामुख्याने खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगतो. छावा मराठा सेना अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासून काम करते. छावा मराठा सेनेचा मी संस्थापक अध्यक्ष असताना इगतपुरी तालुक्यामध्ये मी आंदोलन उभं केलं होतं. ते आंदोलन 6 दिवस चालू होतं, तुम्हाला सांगतो, ही संघटनेची ताकद सांगतो. 6 दिवस ते आंदोलन चालू होतं आणि ते आंदोलन चालू असताना 6 दिवस इंटरनेट सेवा शासनाला बंद करावी लागली असेल. तुम्हाला माहिती असेल, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक परिसरामध्ये ते आंदोलन होतं. 6 दिवस शासनाला इंटरनेट सेवा 2017-18 सालची गोष्ट आहे, बंद करावी लागली होती. अशा प्रकारचं आंदोलन त्यावेळेस आपण केलं होतं. शेतकऱ्यांसाठी राज्यव्यापी जे आंदोलन केलं होतं, खूप मोठं त्यावेळेस आंदोलन केलं होतं. 1.5 लाखांपर्यंत जी कर्जमाफी मिळाली, त्या आंदोलनामध्ये खूप मोठी मेहनत आणि कष्ट आम्ही घेतलेलं आहे. हे सर्व करत असताना दादा, अगदी शून्यातून, कुठलाही राजकीय वारसा आम्हाला नव्हता, परंतु आम्ही जी जिद्द आणि चिकाटी मेहनत जी घेतली त्या मेहनतीच्या जोरावर आज संघटनेचा खूप मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. अगदी सुरुवातीचा काळ जर सांगायचं झालं तर अगदी नाश्त्याला पैसे नसायचे, घरातून बाहेर पडायचं म्हटलं तर गाडी भाड्याला पैसे नसायचे, परंतु हे सर्व करत असताना मी नेहमी सांगत असतो की माझ्या वतीने की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवीण भाऊंना ताईंना सगळ्यांना माहिती, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना या लोकांना कधी कोणी म्हणत नाही की सुनील भाऊंनी 1 रुपयाचा भ्रष्टाचार केला. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे एकही रुपयाची उलटापालट कधी झाली नाही, भ्रष्टाचार कधी झाला नाही, कुणाची फसवणूक कधी झाली नाही. आणि म्हणून हा वारसा सर्वजण एकत्रितपणे खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जात आहे. हे जात असताना मला खऱ्या अर्थाने ताकद मिळाली पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्याचं खऱ्या अर्थाने कौतुक करायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये संघटनांमध्ये ज्या सर्व संघटना आहेत त्या सर्व संघटनांमध्ये आज छावा मराठा सेना ही एक नंबरची संघटना आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू आहे. हे काम सुरू करत असताना संगीताताईंनी सुद्धा अतिशय 15-20 वर्षांपासून संगीताई काम करत होत्या. अनेक वेगवेगळ्या व्यासपीठावर ताईंनी काम केलं, परंतु छावा मराठा सेनेमध्ये ते आल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने छावा मराठा सेना ही वाढवली. चाकण ऑफिसच्या माध्यमातून आता कालीबाऊंच्या ऑफिस आणि चाकणचं छावाचं ऑफिस अगदी शेजारी शेजारीच आहे. त्यामुळे त्या ऑफिसच्या माध्यमातून अतिशय वेगवेगळ्या महिलांचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले प्रश्न असतील, ते सोडवण्याचं निश्चितपणाने काम केलं आणि संघटनेच्या माध्यमातून ते होत राहिलं. कालिदास सर्वांना सांगतो, ज्यांना माहिती, कालिदास भाऊंनी देखील त्यासाठी सहकार्य वारंवार केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला सांगावंसं वाटतं की असं जर तुमच्यासारख्या सोज्वळ प्रामाणिक राजकीय लोकांचं जर आम्हाला सहकार्य मिळालं तर छावा मराठा सेना ही महाराष्ट्रातील येणाऱ्या जी काही पिढी असेल त्या पिढीला देखील एक नंबरची संघटना म्हणूनच दिसेल. आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आपण संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस अन्याय होईल, ज्या ज्या वेळेस अत्याचार होईल, त्या त्या वेळेस तिथे जाऊन आपल्याला ते काम करायचं आहे. ते काम मग तो कुठला शासकीय अधिकारी असेल त्याच्याकडून काम करून घेण्याची धमक ही छावामध्ये असली पाहिजे. छावा म्हणजे काय, नावाला फक्त आपण छावा लावलं, पद लागलं, कुठेतरी जाऊन फिरायचं, कुठेतरी आपली प्रतिष्ठा भेटेल, कुठेतरी मान सन्मान भेटेल, हीच अपेक्षा ठेवायची. अजिबात एवढ्या अपेक्षेत आपण राहिलं नाही पाहिजे. समाजासाठी झोकून दिलं पाहिजे. खरं तर आपण या संघटनेचा पदाधिकारी आहे ना, पदाधिकारी असताना माझ्या माध्यमातून माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये सर्वसामान्य माणसावरती, सर्वसामान्य महिलेवरती ज्या ज्यावेळेस अन्याय होईल, ज्या ज्यावेळेस अत्याचार होईल, त्या त्यावेळेस आपल्याला प्रकर्षाने या ठिकाणी उभं राहावं लागेल आणि ते करावं लागेल. ही भूमिका प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो. खऱ्या अर्थाने छावा संघटनेचा मूळ अजेंडा ज्यावेळेस मी स्थापना केली होती तेव्हापासून मराठा आरक्षण हा मूळ अजेंडा होता. आता तर तो मार्गी लागलेला आहे भाऊ, परंतु मराठा आरक्षण हा छावा मराठा सेनेचा मूळ अजेंडा असताना देखील दलित समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, वेगवेगळ्या समाजाचे लोक, वेगवेगळ्या जातीचे लोक या संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणाने या ठिकाणी काम करत होते. कारण त्यांना माहिती होतं की संघटना कधीही इतर समाजावरती अन्याय होऊ देणार नाही आणि हे खऱ्या अर्थाने आम्ही निश्चितपणाने केलेलं आहे. म्हणून सगळ्या प्रकारचे लोक आमच्याकडे आहेत. ताईंना माहिती आहे, आपली संघटनेचं नाव छावा मराठा सेना आहे, छावा मराठा सेना, तरी पण आपल्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माळी समाजाचे. हे मी प्रामुख्याने का सांगतो, कारण ताईंना असेल इतर अनेक पदाधिकाऱ्यांना वारंवार प्रश्न विचारले जातात, मग इथं फक्त मराठाच लोक आहेत का? असं नाही. बहुजन समाज ज्या सर्वसामान्य माणसावरती अन्याय होईल, मग त्या माणसावरती अन्याय करत असताना कोणी जात पाहून अन्याय करतो का? एखाद्या महिलेवर बलात्कार करत असताना कोणी त्या महिलेची जात बघून बलात्कार करतो का? नाही करत. म्हणून समाजामध्ये जो कुठल्याही जातीचा असेल, अगदी गटारात लोळणारा एखादा कातकरी समाजाचा जरी आपला माणूस असेल, परंतु त्याच्यावरती अन्याय झाला तर तिथं उभं राहण्याचं काम छावाच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे, हे प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो. त्याच ऑफिसच्या माध्यमातून फक्त खेड परिसरामध्ये नाही, बस स्टॉप आहे पुणे नाशिक हायवेवरती तुमचं बस स्टॉप आहे. पुणे नाशिक हायवेवरती अनेक लोक त्यांना यायला सोयीस्कर राहील. चाकणला जसं सोयीस्कर आहे तसं इथं देखील सोयीस्कर राहील. त्या माध्यमातून अनेक जण कामं घेऊन येणार आहे, ते कामं आपल्याला करायचे आहे. कुठलंही काम हे अर्धवट सोडायचं नाही. एकदा आपण काम हातात घेतलं तर त्या कामाचा आपण शेवट केलाच पाहिजे. मग आपल्याला मंत्रालयापर्यंत जायची वेळ आली तरी चालेल, आपल्याला दिल्लीपर्यंत जायची वेळ आली तरी चालेल, एखाद्या मंत्र्यापर्यंत पोहोचून आपल्याला पाठपुरा करायची वेळ आली तरी चालेल. त्यासाठी मी देखील तुम्हाला सहकार्य करेल. सर्व महिला तुम्ही निश्चितपणाने काम करा. ताईंचं ह्या परिसरामध्ये चांगले काम आहे, ताई त्या ठिकाणी तुमचं काम करेल. जर समजा मी जरी नाशिकला असलो, ताईंनाही थोडी अडचण असते, बाकीचे कालिदास भाऊ, आमदार बाबाजी शेठ काळे देखील आहेत, हे लोक मदत करतील. तरी नाही तर मी येईल, महाराष्ट्रातील सगळी टीम येईल, पण आपण प्रश्न मार्गी लावायचा म्हणजे लावायचा, हे प्रामुख्याने या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो. जर एखादी गोष्ट हाती घेतली तर ती मार्गी लावलीच पाहिजे आणि जी मार्गी लावत असताना आपल्या जर अडथळे आले तर तुमच्यासाठी अण्णासाहेब जावळे पाटलांचं एकच वाक्य तुम्हाला सांगतो. अण्णासाहेब जावळे पाटलांना मी खूप लहान होतो, मनोज जरांगे पाटील असे अनेक लोक आम्ही त्यावेळेस छावात होतो. अण्णासाहेब जावळे पाटलांच्या माध्यमातून आज हयात नाहीये, परंतु ते आपल्याला चांगले विचार देऊन गेले. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, येणाऱ्याला सोबत घेऊन चला, न येणाऱ्याला सोडून चला, परंतु जो आडवा येईल त्याला मात्र उभा आडवा चिरून चला. आपल्याला निदान उभा आडवा चिरून नाही चालता आलं, पण त्याला बाजूला सारून निश्चितपणाने चालायचं, हे प्रामुख्याने तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
आणि शेवटचं मी जाता जाता या ठिकाणी सांगणार आहे, तुम्हाला कधी कधी माझी गरज पडली तर 24 तास माझा फोन चालू असतो. निश्चितपणाने फोन करा. निश्चितपणाने आपण या पुणे जिल्ह्यामध्ये एक आगळी वेगळी क्रांती घडवणार आहोत. ही MIDC आहे. या MIDC परिसरामध्ये अनेक लोकांच्या अडीअडचणी आहेत, अनेक लोकांच्या त्या अडीअडचणी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने मार्गी लागल्या पाहिजे. त्या मार्गी लावत असताना सर्वांना सोबत घेऊन आपण ते काम केलं पाहिजे. या ठिकाणी काळेवाडीचं ऑफिस, हे ऑफिस, सगळे ऑफिस तुम्ही एकत्र, वेळ पडली तर सगळ्यांनी एकत्र यायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करायचं. त्यामुळे मी फार बोलत नाही, शेवटचं या ठिकाणी सांगतो, ज्योतिताई पडवळ आणि संगीताई कड यांनी अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय तुम्ही घेतला, त्या निर्णयाला मी, संगीताताई नाईकर यांनी आणि काही इथं असतील नसतील प्रदेश कार्यकारिणीच्या लोकांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितपणाने चांगल्या प्रकारे काम करा. तुम्हाला दिवाळीच्या आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.